अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ साक्षात देवाचा चमत्कार तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि देवाचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशामधून देव तुम्हाला भरपूर आशीर्वाद रूपी संदेश देऊ इच्छित आहे. त्यामुळे तुम्ही हा संदेश वगळण्याची चूक अजिबात करू नका. तू हरलेला मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत आहेस बाळा, पण मी तुला योग्य ठिकाणी पोहोचवत आहे. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुझ्या संकटांमध्ये मी नेहमी तुझ्या सोबत असणार आहे. मी माझ्या प्रिय भक्तांना कधीही एकटा सोडत नाही, ना काल ना आज ना उद्या. आता तुझे सर्व भोग संपतील बाळा. तुला आनंदाच्या बातमीचा फोन नक्कीच येणार आहे. तुझी प्रत्येक स्वप्न ही पूर्ण होणार आहेत. तुझ्या स्वप्नांना माझा आशीर्वाद आहे. त्यांना वास्तवात यायला वेळ लागेल, पण तुझी सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुझं आयुष्य इतकं सुंदर बनव की तू माझं आभार मानायला विसरणार नाहीस. बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो आणि तू माझा लाडका भक्त आहेस. विश्वास असल्यास मी देवाचा लाडका असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. होय लेकरा, तू जिथे आहेस तिथून पुढे नेण्याचा मार्ग मी तुला आता देत आहे, दाखवत आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि खंबीरपणे पुढे एक एक पाऊल टाक. तू ज्या गोष्टीमध्ये अडचण अनुभवत आहेस ती तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे. धीर धर, सर्व काही तुझ्या मनासारखं होईल, कारण मी तुझ्यावरती प्रेम करतो. तुला मी कधीही एकटं सोडणार नाही. स्वामी भक्तांनो, देवावरती जर आपला विश्वास असेल तर देव आपल्याला कधीही एकटं सोडत नाही. तो प्रत्येक वेळी आपल्या पाठीशी असतो. फक्त प्रिय भक्तांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवायला हवा. जर हा तुमचा विश्वास देवावरती असेल तर होय देवा, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. लोक तुम्हाला किंमत देत नसतील, लोक तुमचा कचरा करत असतील तर तुम्ही स्वतःमध्ये काहीतरी बदल करायला पाहिजे. तर ते बदल कोणते करायला पाहिजे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. त्यासाठी तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि स्वतःमध्ये आपण कोणते बदल करायला पाहिजे जे आपल्याला लोक चिल्लर समजतात, क्षुल्लक समजतात, भाव देत नाही, किंमत देत नाही, त्यांच्यासाठी आपण आपल्या स्वतःमध्ये करावयाचा बदल म्हणजे स्वतःचा आदर करणे. अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाही. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षा करणे चुकीचे आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरत असतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांशी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा आणि स्वतःचा आदर करा.
आपण अनेकदा कोणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरी बळजबरीने जात असतो, तर ही चूक तुम्ही कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नाही तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं असेल तर तुम्ही लगेच जात असाल, तर हे अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. जिथे बोलावलं नाही तिथे जायचं नाही, जे पचत नाही ते खायचं नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे, काय नियोजन आहे, ते कधीच कुणाला सांगू नका. मग भले का ती व्यक्ती कितीही तुमच्या जवळची का असेना, कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट जर नाही झाली तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवायला कमी करत नाही. ही व्यक्ती फक्त बोलते आणि करत काहीच नाही असा एक समज होऊन जातो. त्यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात तुमचा मान वाढतो. जर मनासारखी गोष्ट झाली तर ठीक आणि नाही झाली तरी ठीक, कारण तुम्ही कोणाला सांगितलेलंच नसतं. त्या अनुभवातून तुम्ही अजून शिकत असता आणि नवीन अनुभव घेत असता. त्यामुळे आपल्या आयुष्यातल्या गोष्टी, आयुष्यातले निर्णय, आयुष्यातले नियोजन तुम्ही कोणालाही सांगत बसू नका. जे तुमच्या मनात आहे तेच सर्व काही होत असतं. फक्त आपण आपल्या देवावरती विश्वास ठेवायला पाहिजे आणि हा विश्वास जर असेल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, कधीच स्वतःला तुम्ही दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचं मान कमी होतो. एवढंच नाही तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाही. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तर तो चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमची इज्जत मान ही कमी होत असते. त्यामुळे आपल्या झालेल्या गोष्टींचा पश्चाताप करण्यापेक्षा त्या गोष्टी कशा सुधारता येईल याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. संघर्ष करत राहा. तुम्ही मेहनत करत असाल, प्रयत्न करत असाल तर त्याचे फळ नक्कीच देव आपल्याला देत असतो. त्यामुळे संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजण आपल्या सोबत पाठीशी येतात. अशा वेळी हुरळून न जाता आपल्या संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढत आहे. जर तुम्हाला सोबत कुणी देत नसेल, साथ कुणी देत नसेल तरीही चालेल, पण ह्या अशा कपटी आणि धूर्त लोकांच्या कळपात तुम्ही राहणे हे कधीही चांगलं नाही. कोणीही मानवरूपी तुमच्या सोबत नसेल तर ह्या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे हे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही कृती करा आणि बघा यश नक्कीच तुमचं. विश्वास असल्यास अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका.
धूर्त, कपटी, स्वार्थी लोकांपासून तुम्ही अंतर ठेवा. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका. स्वतःची किंमत वाढविण्यासाठी स्वार्थी लोकांपासून दूर राहा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. लोकांना तुम्ही महत्त्व देत बसू नका. अनेकदा आपण लोकांना फार जास्तीचं महत्त्व देतो, इज्जत देतो, किंमत देतो आणि तिथेच आपण चूक करतो. कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतं. त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व द्यायचं याची काळजी तुम्ही स्वतः घ्या आणि दुसऱ्यांना महत्त्व देता देता आपली किंमत कमी नाही न होत हे याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. लोकांचा स्वभाव ओळखणे खूप महत्त्वाचे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्यांच्याशी जवळीक साधा. कारण आपल्यापैकी अनेकदा समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे त्यांना फटका बसत असतो. त्यामुळे स्वभाव ओळखायला शिका. आणि कोणतीही गोष्ट जरी मनासारखी झाली नसेल, लोक जरी आपल्याला सोबत देत नसतील, साथ देत नसतील, तरी अशा लोकांना तुम्ही सोडून द्या. अशी लोक आपल्या आयुष्यात नसलेलीच बरी. आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही घ्यायचा, तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. आणि त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद घालण्यात काही अर्थ नाही. त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी तुमच्या कामात लावा. त्यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमच्या विचारांची आणि कर्तृत्वाची उंची वाढवा. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्हाला साथ मिळेल ते आपल्या देवाची. ती साथ मिळवायची जर असेल तर देवाचे नामस्मरण करा. देवाने सांगितलेल्या गोष्टींचे तुम्ही अनुसरण करा, पालन करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.